नमस्कार, मी नंदा साळुंखे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे, जर आयुष्यात काहीही चांगलं घडत नसेल तर काय करावे. आपण आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर कोणी नोकरी करतं, कोणी व्यवसाय करतं. कोणाला नोकरीमध्ये लगेच बढती मिळते, भरभर भरभर त्याची तो प्रगती करत असतो. काही जण असतात ती बरेच वर्ष एकाच नोकरीमध्ये तेच तेच काम करत असतात. त्यांची कधीच ग्रोथ होत नाही. ते फक्त एक काम करायचं म्हणून करत असतात. किंवा काही लोक बिझनेस करतात, बिझनेसचा मार्ग निवडतात. बिझनेस करत असतानाही खूप प्रयत्न, कितीतरी प्रकारचे बिझनेस करतात, प्रयत्न करतात की हा बिझनेस नाही चालला तर दुसरा करू, दुसरा बिझनेस नाही चालला तर तिसरा करू. त्याच्यामध्येही अगदी जीव ओतून काम करत असतात, धावपळ करत असतात. आपला बिझनेस चांगला चालावा, मोठ्या प्रमाणात चालावा, आपला बिझनेस चांगला चालावा, मोठ्या प्रमाणात चालावा म्हणून खूप प्रयत्न करत असतात, धावपळ करत असतात, कष्ट घेत असतात, परंतु त्यांची प्रगती होत नसते. ते फक्त कष्टच करत असतात, त्यातून त्यांना परत काहीही मिळत नसतं, त्यातून त्यांना कोणताही प्रॉफिट होत नसतं. फक्त ते पैसा घालत असतात, फक्त ते पैसा घालतच असतात आणि त्यातून त्यांना निष्पन्न काहीच होत नाही. मग ते कर्जबाजारी होतात, मग थोडे फ्रस्ट्रेट होतात, टेन्शनमध्ये जातात की का बाबा, की का मी एवढा प्रयत्न करतोय तरी पण याच्यामध्ये मला सक्सेस का मिळत नाहीये, का मी एवढा मागे आहे, माझं काय चुकतंय हेही त्याला कधी कळत नाही. कधी कधी मग अशा वेळेला लोक पत्रिका पाहायला जातात की पत्रिकेमध्ये काही दोष आहे का. मग ते वेगवेगळ्या अंगठ्या घालतात, वेगवेगळ्या ज्योतिषांकडे जातात आणि स्वतःची पत्रिका दाखवतात, स्वतःच्या पत्रिकेमध्ये काही दोष आहे का हे पण पाहतात आणि त्यांनी सांगितलेले उपायसुद्धा करतात आणि ते अवलंब पण करतात आणि तरीही त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये किंवा त्यांच्या बिझनेसमध्ये काहीही फरक जाणवत नाही. जसं चाललेलं आहे तसंच चालत असतं. हे असं का होतं कधी विचार केलाय का तुम्ही? विचार करून पहा, हे असं का होतंय? मी एवढी मेहनत करतोय, मी एवढी त्याच्यामध्ये जीव ओतून काम करतोय, तरी पण मला त्याच्यामध्ये प्रोग्रेस किंवा ग्रोथ का मिळत नाहीये? मी का जिथल्या तिथेच आहे? मी का प्रगती करू शकलो नाही? हा प्रश्न ज्या वेळेला तुमच्या मनात येईल, मी सगळे प्रयत्न करून आता मी सगळे प्रयत्न करून पाहिलेले आहेत आणि आता माझ्याजवळ कोणताही मार्ग उरलेला नाही, तर आता मला काय करायला पाहिजे? अशा वेळेला मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छेन, ती म्हणजे तुम्ही ज्या वेळेला देवाजवळ बसता, सकाळी किंवा संध्याकाळी, ज्या वेळेलाही बसता त्यावेळेला तुम्ही एक क्षमा प्रार्थना म्हटली पाहिजे. नित्य नियमाने म्हणा, ज्याच्यामध्ये कधीही खंड पडता कामा नये. ती प्रार्थना अशी की हे प्रभू, हे परमेश्वरा, मी माझ्या मागील जन्मात, म्हणजे मी माझ्या पूर्वजन्मात कोणाचं मन दुखवलं असेल, कोणाबरोबर चुकीची कर्म केली असतील, कोणाला वाईट बोललो असेल, कोणाची चोरी केली असेल, कोणाकडून पैसा घेतला असेल, कोणाला फसवलं असेल, कोणाचा जीव घेतला असेल, कोणाला जाणता अजाणतापणे काही त्रास दिला असेल, तर मी त्या सगळ्यांची माफी मागतो आणि तुम्ही सगळे मला माफ करा आणि हे परमेश्वरा, आपणही मला माफ करा. ही माफी प्रार्थना तुम्ही रोज म्हणत चला. बघा तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळतंय की नाही ते. हो, थोडा वेळ लागेल, कारण की तुम्ही माफी मागायला सुरुवात केलेली आहे. देवही तुमची परीक्षा पाहत असतो. कोणत्याही गोष्टीची तुम्हाला लगेच प्रचिती येत नाही. तुम्ही ती गोष्ट नित्य नियमाने करताय की नाही याची परीक्षा देव पाहत असतो. म्हणून सर्वप्रथम माफी प्रार्थना म्हणायला सुरुवात करा. रात्री झोपतानाही, झोपायच्या अगोदरही माफी प्रार्थना म्हणायला शिका. रोज म्हणत चला, तुम्हाला झोपही शांत लागेल आणि तुमच्या मनावरती जे ओझं असेल तेही कमी होईल. बघा, करून पहा. सगळे प्रयत्न करून जर झाले असतील तर हा एक प्रयत्न करून पहा, तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. धन्यवाद. आपल्याला माझे विचार आवडले असतील तर लाईक करा आणि Nanda's Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.